नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज भोसरीला आलो आहे आर टी ओला मी. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मित्रांनो, आज आर टी ओला आलो होतो मी. ते बा पलीकडे तिकडे आर टी ओ आहे, आपला पिंपरी चिंचवडचा आर टी ओ. आणि आपल्या इकडे कुदळवाडीला रोड जातो, चिखली कुदळवाडीला. तर लायसन्सचं काम होतं माझं जरा, त्यामुळे आर टी ओला आलो होतो मित्रांनो. तर कोण आहे मित्रांनो, सकाळपासून काय लाईव्ह घेतला नव्हता आज. तर आता लाईव्ह चालू केला होता, थोडा वेळ लाईव्ह चालू करावा. आणि काम झालेलं आहे माझं आर टी ओचं आता, आणि आता निघायचं आहे घरी. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. हा आपल्या इकडं चिखली टेल्को टेल्को रोड आहे. हा टेल्को कंपनी आहे आपली, टाटा कंपनी. तर तिकडं हा रोड जातो. इकडं हा खाली पुन्हा नाशिक आहे, इथनं राईट मारला इकडं आपल्याला कुदळवाडीला जाता येतं, चिखलीला जाता येतं. आणि इकडं आर टी ओ आहे मित्रांनो या साईडला. आर टी ओला गेलो होतो आज सकाळी मी, लायसन्सचं काम होतं माझं. तर झालं आहे काम आता, आणि आता घरी निघालो होतो मी. तर म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावा, सकाळपासून लाईव्ह घेतला नव्हता. तर मित्रांनो, जे जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा, मेसेज करा लाईव्हला आपल्या, आणि सर्वांनी लाईक करा मित्रांनो. आणि कालपासनं मला वाटतं काल काल रात्रीसुद्धा लाईव्ह नव्हता घेतला, आणि काल व्हिडिओ पण नव्हता आला आपला. आजसुद्धा व्हिडिओ नाही आहे कॉमेडी, कारण व्हिडिओच नाही आता काढलेलं, टाईमच भेटला नाही कालपासनं व्हिडिओ काढायला. तर सर्वांनी मेसेज करा मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी मेसेज करा आणि सर्वांनी लाईक करा.
आणि भरपूर ऊन लागते मित्रांनो. आताशी दहा वाज साडे दहा वाजले आता. किती वाजले? साडे दहा कशाचे, पावणे अकरा आलेले, पण एवढं ऊन लागते आता, प्रमाणाच्या बाहेर ऊन लागते. थोडीफार हवा आहे चालू, पण उन्हाचं प्रमाण पण जास्त आहे मित्रांनो. भयंकर ऊन आहे, भयंकर. आणि हे पहा इकडं आर टी ओ आहे पलीकडल्या साईडला, आर टी ओचं ऑफिस आहे. आर टी ओच्या ऑफिसला जाऊन आलेलो आहे मी आता, काम होतं थोडंसं लायसन्सचं माझं, आणि तिकडं जाऊन आलो आहे. आणि आता थोडंसं थांबलो इथं झाडाखाली, म्हटलं आता घरी पण जायचं आहे मला. आता घरीच निघालेलो आहे मी, काम झालं आहे आर टी ओचं. जे कोणी लाईव्हला मित्रांनो असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा आणि सर्वांनी लाईक करा मित्रांनो. सर्वांचं आजच्या आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा, मेसेज करा मित्रांनो. कोण लाईव्हला आहेत ते मेसेज करा. स्कूटीवरती आलो होतो मी, स्कूटी एकटाच आलेलो आहे, स्कूटीवरती आलो आहे. आणि सकाळचं भयंकर ऊन आहे मित्रांनो. पलीकडल्या साईडला आर टी ओ आहे आपलं, पिंपरी चिंचवडचा आर टी ओ पलीकडल्या साईडला आहे. सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करा. जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा. आणि आपल्या इथं बघा मोशीचं मार्केट आहे, भाजी मार्केट मोशीचं. तुम्ही कधी आला नसाल किंवा कोणाला माहीत नसेल तर आपले मोशीचं मार्केट आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट. हे बघा भिंतीच्या पलीकडे गाडी लागलेल्या आहेत. तर मित्रांनो कोणी लाईव्हला असेल तर मेसेज करा, कमेंट करा. सर्वांना सर्वांचं आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कालपासनं लाईव्ह पण घेतला नव्हता, काल रात्रीपासनं. काल मला वाटते मॉर्निंगला लाईव्ह घेतला होता तेवढाच, त्याच्यानंतर लाईव्ह घेतलेला नाही आहे मी. तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा, मेसेज करा. आता निघणार आहे घरी मी, कारण काम झालं इथं, कारण जास्त वेळ थांबून काय फायदा नाही. अजून थांबलं तर अजून भरपूर ऊन वाढेल, घरी जायला परत खूप ऊन लागेल, कारण टू व्हीलरवरती आलेलो आहे मी आता.
आणि पाणी तर सारखंच प्यावं लागतंय, कारण ऊनच तेवढं लागतंय. तर काय हे तेवढी आता बाहेर जसं अजून जास्त वेळ थांबन तेवढं जास्त अजून गरमी वाढत जाईल मित्रांनो. त्यामुळे जास्त आता काय थांबण्यात मजा नाही आहे. काम झालं आहे आपलं, काम झालं म्हटलं निघायचं आता, जास्त वेळ थांबून काही अर्थ नाही इथं. अरे बापरे, सकाळी आलो होतो मी काहीतरी नऊ साडेनऊला आलो असं इथं. नऊ साडेनऊला आर टी ओला आलो होतो. दहा वाजता मला इथं पोहोचायचं होतं, त्यामुळे लवकर आलो थोडंसं. मला कसं लवकर आलो म्हणजे जरा काम पटकीने होईल सकाळ सकाळ, कारण काल आर टी ओला सुट्टी होती, काल रविवार असल्यामुळं काल आर टी ओ बंद होतं आणि आज सोमवार आहे, त्यामुळे कालची पेंडिंग कामं आज भरपूर असणार आहे, कालची परवाची, त्यामुळे लवकर आलो. आज सर्वांनी कोणी लाईव्हला असेल त्यांनी कमेंट करा मित्रांनो. जे कोण आपल्या लाईव्हला आहे त्यांनी सर्वांनी मेसेज करा, म्हणजे मला समजेल की लाईव्हला कोण आलेलं आहे नवीन ते. आणि व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का मित्रांनो? Anil Patil good morning, good morning भाऊ, धन्यवाद. अनिल पाटील, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. लाईव्हला आलात, आम्ही लाईक करीत राहतो. ओके संजय दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि लाईव्हला आलात तुम्ही, धन्यवाद. तुम्ही कसे आहात दादा? आम्ही मस्त आहे, तुम्ही कसे आहात? तुमचा झाला का चहा नाश्ता आता सकाळचा? आणि हे पहा, आम्ही इकडं आर टी ओला आलो होतो, आमचा पिंपरी चिंचवडचा आर टी ओ इकडं. आणि इथं आपल्याला हे मोशीचं मार्केट दिसतंय, भाजी मार्केट, आतमध्ये भाजी मार्केट मंडई. आणि हा आपला रोड जातो इकडं टेल्को कंपनीकडे, टाटा कंपनी, तिकडे हा रोड जातो. आता आम्ही चाललो लोणावळ्याला, चालत्या पादयात्रेला. आम्ही चाललो लोणावळ्याला चालत्या पादयात्रेला. ओके, म्हणजे तुम्ही कुठं कारल्याला निघालेत का चालत? पादयात्रा तुमची म्हणजे दरवर्षी असते का तुमची? दरवर्षी तुम्ही चालत जाता का यात्रेला? तर मस्त दादा, कारण दरवर आम्ही पण पाहतो आमच्या साईडला पण भरपूर खालची कोकण साईडची, मुंबई साईडची लोक इकडनं चालत जातात शिर्डी साईबाबाला. आम्ही आता लोणावळ्याला चाललो आहे पादयात्रा.
पदयात्रा हो दादा, पदयात्रा पदयात्रा कुठं? हो, आम्ही दरवर्षी चालत जातो. ओके दादा, मस्त मस्त. आमच्या साईडला पण भरपूर मुंबई साईडची, पनवेल साईडची, खालची कोकण साईडची लोक आम्हाला चालताना दिसतात. पदयात्रा इकडे शिर्डी साईडला जातात, शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी जात असतात. तुम्ही कुठं आता कार्ल्याला निघालेत का? आणि लोणावळ्यापाशी आता कार्ला देवीची आपला कार्ला देवीचा आमच्या चॅनलला व्हिडिओ आहे, पहा तुम्ही जर पाहिला नसेल तर आमच्या चॅनलला जाऊन कार्ला देवीचा आपला व्हिडिओ आहे. आम्ही कार्ला देवीला गेलो होतो तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवला होता, तर नक्कीच पहा. आणि आम्ही नेमकं रविवारच्या दिवशी गेलो होतो, संडेच्या दिवशी मित्रांनो, त्यामुळे भरपूर गर्दी होती, त्यामुळे देवीचं व्हिडिओ काढायला जमलं नाही, आतमधून बाहेरूनच व्हिडिओ काढलेला आहे. तर जाऊन नक्की पहा तुम्ही. हो, आम्ही दरवर्षी चालत होतो. हो कार्ला देवी. हो दादा, ओके, मस्त. कार्ला देवीला चाललेत म्हटल्यावरती नक्कीच. आणि आम्ही सुद्धा गेलो होतो. आमचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन नक्की पहा कार्ला देवीचा. हे पहा, टू व्हीलरवरती आलो होतो मी आणि सकाळी आलो होतो. दादा मग आता कुठपर्यंत पोहोचलेत का? अजून निघायचं आहे तुम्हाला? एवढी गर्दी असते ना, फुल गर्दी. हो दादा, फुल गर्दी असते कार्ला देवीला. आम्ही पण रविवारच्याच दिवशी गेलो होतो नेमका, आणि रविवार रविवारच्या दिवशी नाही, हां बरोबर, रविवारचा दिवस होता आणि प्लस सुट्टीचा दिवस होता. एक तारीख होती आपली, एक जानेवारी मला वाटते काहीतरी, नवीन वर्ष चालू झालं होतं, त्यामुळे भयंकर गर्दी होती, भरपूर मोठी रांग लागली होती. आणि मग आमच्या संग छोटी मुलगी पण होती माझी, तीन वर्षाची, पावणे तीन वर्षाची. मग आता एवढ्या रांगेत कसं काय उभं थांबायचं म्हटलं, आणि ती पण कंटाळली असती रांगेमध्ये, त्यामुळे आम्ही मग बाहेरूनच दर्शन घेतलं, लेणी वगैरे पाहिली, व्हिडिओ वगैरे केलेला आहे. तर त्याचा ब्लॉग नक्की माझ्या चॅनलला पहा तुम्ही, माझ्या चॅनलला मी टाकलेला आहे त्याचा ब्लॉग, तर नक्की जाऊन पहा. आता भैरव देवाचा देवाचा पटलो, भैरव देवाचा पटलो. ओके ओके, नक्कीच दादा, खूप छान दरवर्षी तुम्ही जाताय म्हटल्यावरती, कारण आपली संस्कृती मित्रांनो ही आपल्यालाच जपायची. येणाऱ्या पिढीला सुद्धा आपली संस्कृती समजली पाहिजे, कारण संस्कृती जर टिकवली तर आपला धर्म टिकेल. त्यामुळे सर्वांनी नक्कीच बरोबर देवाजवळ आहे, बरोबर देवाजवळ आता पोचलो पालखी घेऊन. हो का दादा, म्हणजे थोडक्या थोडंच राहिले का आता अंतर तुमचं?
तर मित्रांनो, कोणी जर नवीन असेल तर त्यांनी सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. सर्वांचं आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा सर्वांनी. आणि हे पहा इकडं आज संध्याकाळी भेटणार लोणावळ्यामध्ये. आज संध्याकाळी लोणावळ्यामध्ये पोहोचणार का म्हणजे तुम्ही? मग लोणावळ्याच्या पुढे अजून परत जायला तुम्हाला म्हणजे तुम्ही आता कोणत्या दिवशी पोहोचणार आहे मग कार्लागडापर्यंत? आणि दादा तुम्हाला किती दिवस लागतात सध्या तरी तुम्ही म्हणजे ज्यावेळेस निघता पालखी घेऊन आणि ज्यावेळेस कार्ला देवीपर्यंत पोहोचता तर किती दिवस जातात तुमचे साधारणतः पालखीमध्ये पा पादयात्रेमध्ये? तर नमस्कार सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा. आम्हाला चालत चार दिवस लागतात. हो का दादा? भरपूर म्हणजे भरपूर छान. चार दिवस कंटिन्यू चालत राहता म्हणजे तुम्ही. मुक्काम होत असतील तुमच्या आधीमध्ये चार दिवसामध्ये म्हटल्यावरती. आणि तुमचे मुक्काम ठरलेले असतील दरवर्षी, ह्या या गावामध्ये मुक्काम करायचा, ह्या या ठिकाणी मुक्काम करायचा. कारण आता आपली पांडुरंगाची पालखी जाते त्यावेळेस कसं त्यांचा मुक्काम ठरलेला असतो की ह्या या ठिकाणी थांबायचं, ह्या या ठिकाणी मुक्काम घ्यायचा. आमची पालखी ठाणा ते घोडबंदर, ठाणा ते घोडबंदर, बरोबर. भरपूर लांबून येत आहे म्हणजे तुम्ही तर ठाणा ते घोडबंदर म्हणल्यावरती. तर सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांना आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी. अ, असा कॅम असा मोबाईल घेऊन उभं थांबलो ना मित्रांनो, तर टू व्हीलरवाले बघतात की नक्की काय आहे, त्यांना वाटते काय काय म्हणतात पोलीस कसे थांबतात रस्त्याच्या कडेला, तसं त्यांना काहीतरी वाटते. <laughs> हो, दोन्ही पाया काय पायाला माझ्या फोड आलेत. अरे बापरे. हो दादा, आता कसं आहे, उन्हाळा चालू आहे त्याच्यामध्ये आणि ऊन तर तुम्हाला माहिती आहे किती लागतंय भयंकर, आणि रस्तासुद्धा एवढा तापतोय दिवसभर, आणि त्या उन्हामध्ये तुम्ही चालताय म्हटल्यावरती भरपूर साहजिकच आहे पायाला फोड येणार आहेत. तर काय नाही दादा, तुम्ही एकदम मनोभावे देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी पायी यात्रा करतात, त्यामुळे कार्ला देवी आपली एकविरा देवी सगळं तुम्हाला शक्ती देईल. आणि बिना चपला चालतो मी. ओके दादा, बरोबर आहे, बरोबर आहे. कारण बरेचसे आता आम्ही पण सुद्धा पाहतोय ना की बरेचसे लोक बिना चपलेचे असतात. मनात एकदम भाव असला ना, श्रद्धा असली की सर्व काही जुळून येतं. त्याचप्रकारे तुमचंसुद्धा आहे. आता तुम्ही एवढं बिना चपलाचे उन्हाळ्याचे पायी पायी चालतात ते रस्त्याला, आता तुम्ही पाच नाही बरोबर किती ऊन पडलेलं आहे, रस्ता एवढा तापतोय दुपारचा, भरपूर तापतोय मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांनी लाईव्हला लाईक करा, जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी कमेंट करा. आणि आता घरी निघालो आहे मी. मी आर टी ओला आलो होतो पिंपरी चिंचवड, जे आपल्या भोसरीमध्ये जे आर टी ओ आहे पिंपरी चिंचवडचं, हे पहा इकडे या साईडला आर टी ओ आहे, पलीकडे साईडला. तर आर टी ओमधून आलेलो आहे मी आणि आता घरी निघालेलो आहे. काय म्हणतं, आमची एकवीरा आई कुलदैवत आहे, ती आमची आई मम्मी आहे. हो बरोबर दादा, आगरी आगरी लोकांची, आगरी कोळी लोकांची एकविरा देवी ही कुलदैवत आहे. भरपूर तर आम्ही गडावर गेलो होतो त्यावेळेस पण, आणि कधी गेलो तर गडावरती भरपूर लोक असतात आहे तुमच्या साईडची, खालची कोकणातली, मुंबईची भरपूर लोक असतात आहे. आणि खास करून मला सुद्धा भरपूर आवडतं तिकडे जायला, आणि तुमच्या साईडला सुद्धा यायला मला भरपूर आवडतं कोकण कोकण साईडला. आणि एकविरा देवीला तर भरपूर वेळा गेलेलो आहे मी. आता ह्यावेळेस ज्या यावेळेस गेलो होतो त्यावेळेस मी व्हिडिओ काढलेले आहे, तर माझा ब्लॉग नक्कीच माझ्या चॅनलवरती आहे, नक्कीच बघा. आणि पावसाळ्यात तर एक नंबर वाटतं मित्रांनो एकविरा देवीला जायला, कारण एक नंबर वातावरण असतं पावसाळ्यामध्ये, भरपूर छान वातावरण असतं. तर चला मित्रांनो, भरपूर वेळ झालेला आहे आता बोलता बोलता, आणि आता घरी पण जायचं आहे मला, भरपूर ऊन झालेलं आहे. तर चला सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आमचा व्यवसाय मच्छीमार आहे, काय आहे तिच्याजवळ आम्ही आहे. हो बरोबर आहे दादा, मच्छी व्यवसाय आहे तुमचा, आणि आम्हाला सुद्धा मच्छी पाठवून द्या एखाद्या दिवशी. <laughs> तुमच्या साईडची मच्छी खायला आवडेल आम्हाला सुद्धा.
नक्कीच आपली एकविराई सर्वांना मनोभावे आपण श्रद्धा केली तर एकविराई नक्कीच सर्वांना सर्वांना पावते, सर्वांना आशीर्वाद देते. आणि मी सुद्धा भरपूर वेळा गेलेलो आहे, मला माहिती आहे आता. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी. आणि अभि अहिल पाटील दादा, तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही आमच्याशी छान छान गप्पा मारल्या, तुमचा अनुभव आम्हाला सांगितला. तुम्ही दरवर्षी पायी पालखीला जाता हे सुद्धा आम्हाला सांगितलं. आम्हाला छान वाटलं तुमचं ऐकून. आणि असेच मनोभावे भक्ती करा. या या देतो तुम्हाला पाठवून. पापलेट कधी येणार सांगा. हां नक्कीच दादा, यायचं असतं नक्कीच तुम्हाला सांगू. आणि तुम्ही सुद्धा आमच्या साईडला या, राजगुरुनगर साईडला कधी जर आला नसाल तर नक्की या आमच्या साईडला. तुम्हाला आमच्या साईड आमचा भाग सगळा फिरवतो तुम्हाला इकडला, जे जे पर्यटन स्थळ आहे ते तुम्हाला फिरवतो इकडं. नक्की तुम्ही सुद्धा आमच्या साईडला आल्यावरती आमच्याशी संपर्क साधा, आम्हाला सुद्धा आवडेल तुम्ही इकडे आल्यावरती. तर चला मित्रांनो, भरपूर उशीर झालेला आहे आता आणि घरी पण जायचं आहे मला, भरपूर वेळ झालेला आहे. तर अकरा वाजले आता. मी आलो होतो नऊ वाजता इथं, नऊ नऊ साडेनऊला आलो होतो. आर टी ओचं काम झालं, आर टी ओचं काम केलं आणि आता घरी निघालेलो आहे. थोडा वेळ लाईव्ह घेऊ म्हटलं मॉर्निंगचा, सकाळी लाईव्ह नव्हता घेतला, कालसुद्धा लाईव्ह नव्हता घेतला. म्हटलं थोडा वेळ मॉर्निंगचा लाईव्ह घेऊया आणि मग जाऊया घरी. तर हे पहा इकडं आपला टेल्कोचा रोड, इकडं टेल्को कंपनी आहे, या टेल्को कंपनीकडे रोड जातो. आणि इकडं आपल्याला हा पुणे नाशिक हायवे. आता मी मोशीच्या पुढं आलो आहे थोडंसं. हो पाटील दादा, बाय बाय, धन्यवाद, तुम्ही लाईव्हला आलात, आमच्याशी छान छान गप्पा मारल्यात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी सर्वांना आणि पुन्हा एकदा गुड मॉर्निंग सर्वांना. काळजी घ्या उन्हाळ्याची, स्वस्त राहा, मस्त का स्वस्त राहा सर्वांना. जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो. चला मी जातो आता, टाईम होतोय मला. ओके ओके पाटील दादा, धन्यवाद धन्यवाद. आता आम्ही सुद्धा घरी निघालेलो आहे, धन्यवाद. बाय सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो, धन्यवाद.